नमस्कार. प्रत्येक व्यक्तीला जीवनात प्रतिकूल परिस्थिती, अडचणीचा सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत खचून न जाता परिस्थितीचा सामना केला पाहिजे. जीवनात प्रतिकूल परिस्थिती आली तर नेमके काय करावे याबाबत आचार्य चाणक्य यांनी मार्गदर्शन केले आहे. त्यांनी सांगितलेले सूत्र आचरणात आणले तर तुम्ही जीवनात यश मिळवू शकता. ही सूत्र कोणती आहे ते सविस्तर जाणून घेऊया. आचार्य चाणक्य हे गुरु होते. हे महान ज्ञानी विद्वान होते. आचार्य चाणक्य यांनी नीतिशास्त्र सांगितले. त्यांच्या चाणक्य नीती जीवनात काही गोष्टी साध्य करण्यासाठी हा ग्रंथ मार्गदर्शनी ठरतो. चाणक्य नीतीतल्या सूत्राचे अनुसरण केले तर नक्कीच यश मिळू शकते. तसंच तुम्ही कोणीही फसवणूक करू शकणार नाही. जर एखादी व्यक्ती संकटात सापडली, तिच्या जीवनात प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली तर त्याने पाच गोष्टी लक्षात ठेवाव्या असं या चाणक्य नीतीत सांगितलेले आहे. प्रत्येकाने जीवनात संकट किंवा प्रतिकूल परिस्थिती विचार करून धनसंचय अर्थात पैशाची बचत केली पाहिजे. तुमच्याकडे पुरेसे पैसे असतील तर तुम्ही कोणत्याही मोठ्या संकटाचा सामना करू शकता, कारण संकट काळात खरा मित्र धन हा असू शकतो. ज्या व्यक्तीकडे संकटमय पैसे नसतील त्या व्यक्तीला संकटातून संकटातून बाहेर पडणं कठीण जातं. आरोग्याची काळजी. चाणक्य यांनी सांगते की प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी हवे, कारण ती महत्त्वाची पुंजी आहे. आरोग्य चांगले असेल तर तुम्ही संकटातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करू शकता. तुम्ही मानसिक आणि शारीरिक क्षमतेजोरावर प्रत्येक अडचणीचा मात करू शकता. आचार्य चाणक्य सांगतात की संकटातून बाहेर येण्यासाठी ठोस रणनीती गरजेची आहे. तेव्हा व्यक्ती संकटातून बाहेर पडण्यासाठी रणनीती तयार करते तेव्हा त्या आधारे ती संकटातून टप्प्याटप्प्याने बाहेर पडण्यासाठी योग्य कृती करते आणि शेवटी विजय होतो. ज्या व्यक्तीकडे आपत्कालीन स्थितीत कोणतीही रणनीती नसते त्यांना नुकसान सहन करावे लागतं. त्यामुळे संकट काळात सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे.
आचार्य चाणक्य सांगतात की संकट काळात कुटुंबाची जबाबदारी हे त्या व्यक्तीचे पहिलं कर्तव्य असलं पाहिजे. कुटुंबातील व्यक्तीच्या सुरक्षतेची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे तुम्ही संकटातून सहज बाहेर पडू शकता. संकट काळात प्रत्येक व्यक्तीने सावधगिरीने बाळगली पाहिजे, कारण या कालावधीत संबंधित व्यक्तीकडे संबंधी मर्यादी आणि अडचणीचा मोठ्या असतात. एखादी लहान चूक देखील महागात पडू शकते. त्यामुळे सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.